त्याचबरोबर अमित गायकर यांची सुद्धा कामगिरी सुरेख राहिले. बाळा यांची कामगिरी चांगली राहिली. गोलंदाजी मार्कवर आहेत ते सुनील. तर नॉन स्ट्राईकला तुम्ही पाहू शकतात बाळा यांना पंचांच्या भूमिकेत तुम्ही पाहू शकतात. पंच एजी सर, एस पी पॅनलचे एक प्रमुख पंच आणि स्क्वेअर लेगच्या पंचांच्या भूमिकेत तुम्ही हनुमान म्हात्रे यांना पाहू शकतात.
आणि हनुमान म्हात्रे.
वाकलन संघातील एक खेळाडू, सामनावीराचा पुरस्कार सुद्धा मिळाला त्यांना पहिल्या सामन्यामध्ये. दोन षटकांची लढत आहे. बॉल संपले तर तुमची जिम्मेदारी आहे. कसं खेळायचं आता दोन षटकात आहे तुम्ही बघा.
हा लाईव्ह आलं, पैसे नाही, पैसे नाही राहिले.
तर सामन्याला सुरुवात होते. दोन षटकांची लढत. स्ट्रायकिंग एंडला पाहू मी पाहू शकतात अमित गायकर, स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषकातील मालिका वीराचा खेळाडू आणि गोलंदाजी स्ट्राईकवर सज्ज आहे ते सुनील. शॉर्ट पिच चेंडू भिरकावून देण्याचा प्रयत्न, पंचांकडे वाईटची अपील केली आणि पंचांनी वाईट उचलून सुद्धा धरले आणि अवांतर धावसंख्येने संघाचा अकाउंट ओपन केले आणि धावसंख्या सुद्धा एकने वाढते. धावसंख्या झाली ती एक.
मरले तो ना रिक्षावाला मरले. दिसत ना, समजे ना कोणी मरले. बक्षीस ना हातली ती असं.
पुढील चेंडू सज्ज. फुलटॉस चेंडू होता, खोदून काढायचा प्रयत्न केला अमित गायकर यांनी. एक धाव कंप्लीट केली, दुसरे धाव घेण्याचा प्रयत्न आहे आणि बघता बघता दोन धावा कंप्लीट केल्या आहेत. एक चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ते बिनबाद तीन. दोन षटकांची लढत आहे. महत्त्वपूर्ण सामना, मेगा फायनलचा सामना. कोण होणार मेगा फायनलिस्ट, कोण होणार प्रथम क्रमांकाचा मानकरी, येणाऱ्या थोड्याच वेळात तुम्हाला समजेन दोस्ती चषक दोन हजार पंचवीस मधला. आणि यावेळी जोरदार प्रहार केलाय, सर्वात लांब सर्वात दूर या स्पर्धेतील उच्चांक गाठलेला षटकार आणि धावा झाल्या त्या दोन चेंडू या समाप्तीनंतर नऊ.
सर्वात लांब सर्वात दूर फटका मारलाय. स्वतः आयोजक चेंडू शोधासाठी जात आहेत. प्रचंड मेहनत आयोजकांची.
स्वतः बॉल घ्यायला गेला बघ.
दोन चेंडू नऊ धावा. अमित गायकर यांनी सूत्र आपल्या हाती घेतले. चेंज ऑफ पेस केलाय, स्लॉग स्वीपचा फटका. पुन्हा एकदा बॅक टू बॅक येणारा हा दुसरा षटकार. षटकाराच्या साहाय्याने धावसंख्या झाली आता पंधरा. चांगला फटका अमित गायकर यांच्या बॅटमधून. स्क्वेअर लेगच्या पंचांना पप्पू भाने यांनी इशारा केला की क्लोज किपिंगचा, कारण माहिती आहे अमित गायकर यांच्या बॅटमधून आलेत लगातारचे दोन षटकार. दोन षटकाराने धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली ती तब्बल पंधरा. तीन चेंडूच्या समाप्तीनंतर चांगली कामगिरी आतापर्यंत राहिली अमित गायकरची या स्पर्धेमध्ये. ऑलराऊंडरच्या भूमिका निभावली आतापर्यंत. शॉर्ट पिच चेंडू भिरकावून द्यायचा प्रयत्न केलाय. कव्हरच्या क्षेत्रामध्ये एक धाव कंप्लीट झाली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आहे अमित यांचा आणि प्रयत्न सफल सुद्धा झालाय. धावसंख्या हळूहळू वाढते, वेगाने वाढते. धावा झाल्या त्या सतरा, दोन धावा आल्या आतापर्यंत. चार चेंडू झाले आतापर्यंत. आमचे साथी स्कोरर तुम्ही पाहू शकतात. कृष्णा यांनी दिवसभरातून चांगली कामगिरी केली, चांगलं गुणलेखन केलंय, अंपायरिंग सुद्धा केलेत. त्याचप्रमाणे आमच्या यूट्यूबवर लाईव्ह असलेली वाहिनी Om Sai M T C live Sagar Farad आणि त्याचप्रमाणे ऑपरेटर रोशन फराड यांची कामगिरी सुद्धा सकाळपासून खूप चांगली राहिली. कॅमेरामॅन तुम्ही आतिश फराड यांना पाहू शकतात. खूप चांगला कॅमेरा वर्क केलंय, ऑपरेटर सुद्धा चांगले केले. रोशन फराड यांनी खोदून काढलाय चेंडू. यावेळी एक धाव तर कंप्लीट केली आहे, दुसरी धाव सुद्धा देखील कंप्लीट, कारण चेंडू बराचसा दूरवर होता, त्यामुळे सहजरित्या दोन धावा कंप्लीट केल्या. धावा झाल्या त्या एकोणीस. अजून एक चेंडू शिल्लक आहे या षटकातील. पूर्णपणे सामन्याची संपूर्ण जबाबदारी सूत्र अमित गायकर यांनी हातात घेतले, कारण प्रमुख खेळाडू आहे या संघातील. त्याला माहिती आहे की जास्ती धावा मला कराव्या लागतील, मला मेगा फायनलिस्ट व्हायचं आहे, प्रथम क्रमांक मला पाहिजे. आणि यावेळी पुन्हा एकदा स्लॉटमध्ये चेंडू होता, पाठवलाय पार्किंग लॉटमध्ये आणि केलाय डिपॉझिट सहा धावेंसाठी. आणि या षटकामध्ये तब्बल तीन षटकार घेतलेत अमित गायकर यांच्या बॅटमधून आणि धावा झाल्या त्या तब्बल एक षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद पंचवीस. तीन चेंडू होते, तीन षटकार लगावले, चेंडू सुद्धा संपलेत. तर मी आधीच म्हटलं होतं एक षटकांचा सामना खेळवावा तर पाहिजे होता मेगा फायनलचा. आयोजक प्रचंड मेहनत घेतात दिवसभरापासून आणि आता चेंडू सुद्धा शोधतात.
बॉल शोधायला बघ तिथपर्यंत आयोजक.
न्यू गोलंदाज गोलंदाज सज्ज होतील ते प्रसन्न आता स्ट्राईक एंडला येतील ते. पहिल्या सहा चेंडूंचा खेळ अमित गायकर यांनी खेळून काढला, पण काय फलंदाजी केली, पंचवीस धावा कुठून काढल्या, संपूर्णपणे जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. मी संघातील प्रमुख खेळाडू काय हे दाखवून देत असताना पंचवीस धावा. चेंडू ह्याच्यामध्ये आहे बघा, बादलीमध्ये घ्या.
आता काय जे आहे ते घ्या, आता काय करणार.
निर्धाव चेंडू येतो. याच दरम्यान प्रसन्न यांचा चांगली गोलंदाजी बाळा यांची. बाळा यांनी जास्तीत जास्त स्ट्राईक अमित गायकरांना द्यायला पाहिजे, कारण अमित गायकर सध्या सेट झालेले, तीन षटकार त्यांच्या बॅटमधून आलेले आहेत. मोठा फटका खेळायचा आहे, पुन्हा एकदा फटका खेळण्याच्या प्रयत्नात अयशस्वी झालेत. एक धाव घेण्याचा प्रयत्न होता पण निर्धाव चेंडूची सांगता. लागोपाठचे दोन चेंडू निर्धाव टाकले. प्रसन्न रेग्युलर क्रिकेटमध्ये खूप चांगली कामगिरी केली आणि आता फोर्टी प्लसमध्ये सुद्धा चांगली कामगिरी केली. या सामन्यामध्ये त्यांनी चांगली कामगिरी राहिली. बऱ्याच वर्षाचा गॅपसुद्धा पडला प्रसन्न यांचा, पण त्यानंतर एक चांगला कमबॅक. पी के तुम्ही पाहू शकता क्षेत्ररक्षणाच्या मध्ये प्रल्हाद कालन, पी के अँड सन. उद्या या संघाचा सामना तुम्ही पाहू शकता घोडबंदर ब्लास्टमध्ये ठाण्याला शेवटचा सामना आहे पी के अँड सनचा. हनुमान पाटील सातत्याने परिश्रम, कार्यकर्ता, दमदार कार्यकर्ता आहे मी तरी म्हणेन. फुलटॉस चेंडू, यावेळी चुकीला माफी होईन का? पण माफी नाही झाले. साधा सोप्पा झेल पकडलाय तो संदीप भाने यांनी. प्रसन्न यांनी काय कमबॅक केलाय. पहिले तीन चेंडू निर्धाव टाकत एक महत्वपूर्ण फलंदाजाला बाद केलंय. आता स्ट्रायकिंग एंडला जातील ते गोलंदाज फलंदाज मंगेश म्हात्रे. मंगेश म्हात्रे मंगेश म्हात्रे स्ट्रायकिंग एंडला तुम्ही पाहू शकतात. आतापर्यंत नऊ चेंडूचा खेळ समाप्त झाला, उर्वरित तीन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. आणि याच दरम्यान एक अपघात झालेला आहे, तर जरा लक्ष घाला. अपघात झाला आहे, रोडवरून जाणाऱ्या गाड्यांमध्ये अपघात झालेला आहे, तर सावकाश गाडी चालवा. अति घाई संकटात नेई, अति घाई संकटात नाही, तर अति घाई दरीत नेलेला आहे. आता एक गाडी पडलेली आहे, तर प्रयत्न चालू आहेत. बघूया, तीन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. मंगेश म्हात्रे जर एखादा चेंडू तुम्ही स्ट्राईक रोटेट करतात अमित गायकरला, तर अमित गायकर दोन चेंडूमध्ये एक षटकार खेचू शकतात, त्यांच्याकडे ती क्षमता आहे. पण प्रसन्न यांच्या गोलंदाजीचं कौतुक करावं तेवढा कमी आहे. पहिल्या षटकात पंचवीस धावा आल्या, पण त्यानंतर काय कमबॅक करून दिल्या प्रसन्न यांनी. तीन चेंडू निर्धाव टाकलेत, एक फलंदाज बाद सुद्धा केलाय. आणि यावेळी मोठा फटका खेचून काढलाय स्क्वेअर लेगच्या दिशेने. आमच्या कॉमबॉक्सला मानवंदना देत असताना येतोय उपयुक्त असा षटकार आणि षटकाराच्या सहाय्याने धावसंख्या होते ती एकतीस. चेंडू आहे तिकडे बॉलरच्या हातात. धावसंख्या झाली ती एकतीस. धावसंख्या झाली एकतीस. शेवटचे दोन चेंडू शिल्लक आहेत. बघूया आता काय घडतंय काय बिघडतंय या दोन चेंडू. ज्या प्रसन्नाने तीन चेंडू निर्धाव टाकले त्याच्यावर आक्रमण केले मंगेश यांनी.
पुन्हा एकदा स्लॉगस्वीप केलाय चेंडू स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू गेलाय. एक टप्पा, दोन टप्पा, सीमारेषा पार, चौकार. मंगेश यांनी आल्या आल्या दोन चेंडूवर मोठे फटके लगावले, एक षटकार एक चौकार आणि सामना पुन्हा एकदा खुला केला आणि पकड मजबूत केली ती गोलोली फोर्टी प्लस बी या संघाने.
ते झाली बोला जाईल ते झाली बोला जा.
शेवटचा चेंडू या षटकातील मेगा फायनलमधील शेवटचा चेंडू पहिल्या सत्रातील शॉर्ट पिच चेंडू भिरकावून दिलाय, चेंडू गेलाय सीमारेषा पार, one bounce over the line, चौकार. तीन चेंडू निर्धाव आले आणि त्यानंतर तीन चेंडूंवर तब्बल चौदा धावा खर्च केल्या गोलंदाजी करत असताना प्रसन्न यांनी. आता हा माझा आणि प्रसन्न यांनी तीन चेंडू चांगले झाले आणि धावा करायच्या त्या तब्बल आता चाळीस एकोणचाळीस धावा या दोन षटकामध्ये कुठल्या.
चाळीस काढायचे,
आता येणाऱ्या दोन षटकांमध्ये चाळीस धावा करायच्या आहे. प्रति षटक वीसच्या सरासरीने या धावा ADIVALI forty plus संघाला कराव्या लागतील.
चाळीस काढायचे.
तर आम्ही आभार व्यक्त करतोय हनुमानशेठ पाटील प्रमुख आयोजक उपउपाध्यक्ष शिवसेना शिंदे गट, शिवसेना शिंदे गटातील दमदार कार्यकर्ते कामगार श्री भरतशेठ कृष्णा भोईर उपजिल्हा प्रमुख शिवसेना कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला लाभलं. त्याचप्रमाणे श्री अंकुश शेठ रामचंद्र भोईर निलजेपाडा घेसर उद्योजक यांच्यामार्फत आम्हाला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक लाभलं. त्याचप्रमाणे माननीय श्री अनिल सीताराम भोईर माजी सरपंच व विभाग प्रमुख नांदिवली गाव यांच्यातर्फे आम्हाला सन्मान चिन्ह लाभले. आणि त्याचप्रमाणे स्वर्गीय अनंता गणपत पाटील आणि स्वर्गीय अमित भालचंद्र पाटील यांच्यातर्फे आम्हाला वडवली खुर्द या गावातील रहिवासी यांच्यामार्फत आम्हाला सामनावीराचे पुरस्कार लाभले. आणि त्याचप्रमाणे उत्कृष्ट फलंदाज हरीश राजाराम भोईर आणि त्याप्रमाणे उत्कृष्ट गोलंदाज लेजंड क्रिकेटर सचिन भोईर उंबार्ली यांच्यामार्फत मिळाली मालिकावीराची ट्रॉफी स्वर्गीय हरिश्चंद्र शेठ बंडू पाटील यांच्यामार्फत आम्हाला मिळाली.
आणि याच दरम्यान यूट्यूब लाईव्हचा आम्हाला संपूर्ण खर्च मिळाला तो नरेश शेठ दळवी साहेब यांच्या मार्फत. म्हणजे बघा, पारितोषिकांची नुसती रेलचेल, स्पॉन्सरांची नुसते सढळ हाताने मदत झाली आहे हनुमान शेठ पाटील यांना. पहिले आयोजक आम्ही बघितले ज्यांना लाईव्हपासून ते सर्वच्या सर्व सोयी पुरस्कृतमध्ये मिळालेल्या आहेत. आणि असा एकमेव कार्यकर्ता उपाध्यक्ष शिवसेना शिंदे गटातला हनुमान शेठ पाटील, प्रमुख आयोजक या स्पर्धेतील मेगा फायनलची लढत पी के अँड पी के संचे ऑनर्स प्रल्हाद कालन यांनी सुद्धा या स्पर्धेसाठी बॉल स्पॉन्सर केलेत. म्हणजे बघा, सढळ हाताने मान्यवरांची मदत आम्हाला मिळाली आहे या स्पर्धेसाठी. दोन षटकांमध्ये चाळीस धावांची गरज आहे. पप्पू बाने स्ट्राईकवर असतील, नॉन स्ट्राईकला एंड असतील ते सुनील आणि गोलंदाजीसाठी सज्ज होतील ते मंगेश
याचा हातभार लय आहे का त्याचा सपोर्ट
आणि अरविंद पाटील, त्याचप्रमाणे कृष्णा आणि एजे यांनी हे वडवली गावासाठी त्यांनी जी मदत केली आज हनुमान पाटील यांना सकाळपासून नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळचे सातपर्यंत एक चांगली मदत केली. स्कोरिंगच्या भूमिकामध्ये तुम्ही कृष्णा यांना पाहिलं. आणि सामन्याला सुरुवात होते. बारा चेंडू चाळीसची गरज. शॉर्ट पिच चेंडू पप्पू बाने यांनी भिरकावून दिलाय. कॅचची संधी आहे का? तर चेंडू बराचसा बाहेर होता. एक धाव कंप्लीट. बाळा यांनी चेंडू पकडलाय. धावा झाल्या त्या आता दोन. पहिल्या चेंडूवर दोन धावा. प्रतिषटक वीसच्या सरासरीने या धावा करायच्या आहेत. हा चषकचा मानकरी कोण होईल? दोन्ही संघांमध्ये तेवढेच प्रयत्न. पप्पू बानेकडे ती क्षमता आहे. यावेळी स्लॉग स्वीप करायचा प्रयत्न होता. स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू गेला. एक धाव आली. एकने धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली ती तीन. येणारे दहा चेंडू आणि सदतीस धावांची गरज. सुनील भोईर, आज सुनील भोईरचं खास कौतुक करावं लागेल, कारण पहिल्या सामन्यात तीन चेंडू चौदा धावांची गरज होती. तो सामना त्यांनी जिंकून दिला. एक चेंडू सहा धावांची गरज होती, षटकार लगावला आणि त्या षटकाराच्या सहाय्याने आज आडिवली संघ थेट अंतिम सामन्यामध्ये पोहोचला.
सुनील भाने.
सॉरी, सुनील भाने यांचं आम्ही कौतुक करू तेवढं कमी आहे. मोठा फटका खेळायचा होता, प्रेशर आहे, धावसंख्या जास्ती झाली आहे. चाळीस धावा करायची हरकत नाही. तुम्ही मेगा फायनलपर्यंत पोहोचता, ट्रॉफीचे हकदार होतात, ही सर्वात मोठी बाब असते. कारण ग्रामीण फोर्टी प्लस हा संघ आहे, हा नेहमीच ट्रॉफीसाठी खेळतो. इथे पैशांचं काही महत्त्व नसतं. शॉर्ट पिच चेंडू भिरकावून दिलाय. कॅचची संधी आहे. बाळा चेंडूच्या खाली आलेत. कॅच होईन का? आणि साधा सोप्पा झेल ड्रॉप केलाय आणि दोन धावा देखील देऊन गेलाय. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आहे पण नकार दिलाय. चार चेंडूचा खेळ समाप्त झाला. आतापर्यंत पाच धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. माननीय श्री अनिल सीताराम भोईर, माजी सरपंच विभाग प्रमुख नांदोली गाव यांच्या मार्फत आम्हाला सन्मान चिन्हाच्या ट्रॉफीज मिळाल्या. शॉर्ट पिच चेंडू होता, चेंडूने उसळी घेतले.
निर्धाव चेंडूची सांगता. पाच चेंडू आणि पाचच धावा झाल्यात. मंगेश म्हात्रे यांनी दिवसभरातून चांगली कामगिरी केली. मागच्या षटकात फक्त एक धावेचं षटक हाताळलं मानवली संघ सारख्या संघाविरुद्ध. यावेळी खोदून काढलाय चेंडू. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा झाल्या त्या फक्त आणि फक्त पाच. पप्पू बाने आज सकाळपासून खूप सुरेख कामगिरी केली आहे या फलंदाजाने. ती दोन वेळा लगातार तीन षटकार लगावलेत, एक अर्धशतक नोंदवलं या खेळाडूने. आता फक्त हा सामना जिंकायचा आहे, पण हा सामना जिंकण्यासाठी तब्बल सात चेंडूमध्ये पस्तीस धावांची गरज. सात चेंडू पस्तीस धावांची गरज. अमित गायकर यासारख्या गोलंदाजाविरुद्ध या धावा होतील का तर पाहूयात. सात चेंडू पस्तीस धावांची गरज. मोठा फटका खेळायचा आहे, पण चांगली गोलंदाजी हाताळली. अमित गायकर देखील तेवढा चाणाक्ष गोलंदाज आहे, चतुर गोलंदाज आहे, चेंज ऑफ पेस करण्यामध्ये माहीर आहेत. जोरदार चेंडू हाताळतात, कधी चेंज ऑफ पेस करतात, स्पिन टाकतात, यार पद्धतीचे चेंडू टाकतात. बरेचसे चेंडू त्यांच्या भात्यात आहे. चांगली कामगिरी केली अमित गायकर यांनी. बघूया आता चेंज ऑफ पेस केला यावेळी, हलक्या हाताने टाकलाय, फलंदाज बाद. आणि या स्पर्धेमध्ये बाद करण्यात यश आलंय ते अमित गायकर यांना. पप्पू बाने फलंदाज बाद होतोय, पण हरकत नाही पप्पू, तुने जो खेळ केलाय तुझ्या संघाला तुने मेगा फायनल पर्यंत पोहोचवलंय, ही तुझ्यासाठी मोठी बाब आहे. कारण जेव्हा संघ अडचणीत असतो आणि आपण संघासाठी काहीतरी करतो त्याचा आपल्याला सार्थ अभिमान असतो. आणि असंच पप्पू भाने यांनी न्यू बॅटर मैदानात निलेश पप्पू भाने यांनी जी फलंदाजी केली, मेगाला मेगा संघाला मेगा फायनलपर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल त्याचं हार्दिक हार्दिक कौतुक करतो आम्ही. हरकत नाही पप्पू, वेल प्लेड, चांगली फलंदाजी केली तुम्ही या स्पर्धेमध्ये. अमित गायकर पुढील चेंडू पुन्हा एकदा चेंज ऑफ पेस, हलक्या हाताने टाकलाय, फिंगर रोल्स केले, निर्धाव चेंडूची सांगता. सामना आता पूर्णपणे खिशात आहे तो GOLAVLI B forty plus संघाने वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली या संघाला. काल फोन केला आणि या संघाने एंट्री नोंद केली आणि तोच संघ मेगा फायनलमध्ये गेलाय. आणि आता मेगा फायनलिस्ट होण्यासाठी फक्त आणि फक्त दोन चेंडू शिल्लक, दोन चेंडू दूर आहे हा संघ. बघूया आता दोन चेंडूमध्ये दोन चेंडू शिल्लक आहेत, फक्त दोन चेंडू औपचारिकता उरले. सामना जवळपास जिंकलाय, धावा आहेत त्या फक्त पाचवच. दोन चेंडू निर्धाव टाकले तर मेडन षटक सुद्धा पाहायला मिळेल या स्पर्धेमध्ये. तर आम्ही त्यांनी गोलंदाजी सोडलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे सामना आता आपण जिंकलोय. तर शेवटचे दोन पीके यांच्याकडून जर दोन चेंडू डॉट आले तर हजार रुपयाचा पारितोषिक आहे गोलंदाजाला. जर दोन चेंडू डॉट आले तर नाही. चेंडू गेलाय कव्हरच्या क्षेत्रामध्ये. एक धाव एका चौकार आहे. पंच एकच धाव. तर सात धावा झालेल्या आहेत. तर बघूया आता शेवटचा चेंडू आहे. चेंडू फक्त रिलीज करायचा आहे आणि मेगा फायनलिस्ट ठरतोय. मी तरी म्हणे गोलोली फोर्टी प्लस संघ फक्त एक चेंडू दूर आहे. बघूया एक चेंडू आणि सामना जिंकलाय तो गोलोली बी फोर्टी प्लस या संघाने आणि मेगा चॅ फायनलिस्ट ठरलाय, चॅम्पियन संघ ठरलाय या स्पर्धेतील दोस्तीच्या दुनियातील राजा माणूस संघ दोन हजार पंचवीस मधला गोलोली बी फोर्टी प्लस संघ, ज्या संघाला वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली आणि त्या संघाने थेट अंतिम.